मी माझ्याशी यामध्ये आज आपण अनुभवणार आहोत भीमाशंकरचे अभयारण्य. मित्रांनो, आपण फक्त भीमाशंकरचं देऊळच पाहतो, परंतु त्याच्या सभोवती पसरलेलं अथांग विविध जैवविविधतेने नटलेलं अभयारण्य कधी पाहतच नाही. खरं पाहण्याचा योग आपण आणलाच पाहिजे, नव्हे आपण ते पाहिलंच पाहिजे. या अभयारण्यामध्ये उंचच उंच असणारे वृक्ष आणि तिथं असणारी दाट घनदाट झाडी आपल्याला आकर्षित करते. त्या झाडीतून जवळपास 8 किलोमीटरचा परिसर आम्ही फिरलो. माझ्याबरोबर होते अक्षरमित्र अमित भोरकडे, ज्ञानेश्वर विजागत, सर्पमित्र आणि जंगलमित्र गणेश माने, संतोष भालेराव, कांबळे सर. आम्ही पाहत होतो उंचच उंच झाडी, मला मनाला मनमोहक करणारी फुलपाखरं, पक्षी आणि विविध प्राणी. मित्रांनो, आपण खऱ्या अर्थानं जंगलामध्ये भटकायलाच हवं आणि हे जंगल अनुभवायलाच हवं. त्याशिवाय आपल्याला जैवविविधता कळणार नाही. आणि ह्यासाठी आपण ऐकूया हा जंगलातील एक नाद. खरंच आपले कान तृप्त करणारा हा आवाज कितीतरी आपण कानात साठवतो. दिवसभर ज्यासाठी आमचा आटापिटा चालू होता तो क्षण अखेर जवळ आला आणि आम्हाला दिसला तो महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू. अतिशय आनंदाने, अतिशय मन भरून आम्ही तो पाहत होतो. शेकरू जणू काही आम्हाला तो दर्शन देण्यासाठीच आमच्या पुढ्यात होता. न भीता न घाबरता तो आम्हाला सुचवत होता की माझे विविध रंग पहा, माझी सुंदरता पहा, ते डोळ्यात साठवा आणि सभोवती तुम्हीही अशी सुंदरता सगळीकडे पसरवा. अतिशय दुर्मिळ होत चाललेला हा शेकरू आमच्या अगदी पुढ्यातच होता आणि तो मनसोक्त आनंद, ते सुख आम्ही आमच्या नेत्रामध्ये साठवत होतो. खऱ्या अर्थानं हा शेकरू आपल्याला या सृष्टीशी एकरूप होण्याचा संदेश देतो. आपण प्रत्यक्षपणे पाहण्यातली मजा जी असते ती काही औरच असते आणि हा राज्य प्राणी आपण या ठिकाणी पाहतोय तो म्हणजे शेकरू.
चला तर आपण सारे अनुभवूयात आणि पुन्हा एकदा या निसर्गाशी तादात्म्य पावत या सुंदर निसर्गाचा अनुभव घेऊया आणि याच.
वर चाललं ते, वर चाललं. गेलं वर आहे.
भीमा.